शेतकरी मित्रांनो, सध्या आपण हरभऱ्याच्या प्लॉटमध्ये आलो आहोत आणि आपला जो हरभरा आहे हा हरभरा सिलेक्शन हरभरा आहे आणि या प्लॉटला थोडंसं आपल्याला साधारण पिवळटपणा वाटायला होता आणि थोडंसं खत सुरुवातीला कमी पडल्यामुळं आपण काय केलं तर इथं पेरताना कमी पडल्यामुळं आपण इथं दुसरा खताचा डोस देण्याचा निर्णय घेतला आहे. तर आता इथं बघा तीन फुटावर अंतर आहे <coughs> दोन ओळीतलं आणि पेरणी केली, वीस किलो बियाणे एकरी टाकला आपण. तर बघा इथं आता आपण दुसरा खताचा डोस जो आहे तर इथं आपल्याला द्यायचा आहे. तर त्यामध्ये आपण काय केलं तर डवऱ्यासोबत आपल्याला पेरायचं होतं, परंतु माणसं नाही भेटली. तर आता काय केलं आपण, साधारणतः याच्यावर जो वदाड वगैरे जे असते ते सर्व गेलेलं आहे, पाण्याचे दवबिंदू वगैरे नाही, कोरडं झालेलं आहे. तर आता आपल्याला याला पाणी द्यायचं आहे. तर पाण्यापूर्वी काय करायचं, आपण याला डी ए पी खत फेकून द्यायचं आहे. तर कसं द्यायचं, तर आपण डायरेक्ट या झाडावर टाकायचं. झाडावर टाकलं ते गोल गोल असल्यामुळे ते बुडाला जाऊन पडते, झाडावर काही चिपकत नाही. तर त्यामुळं काय होते, बुडाला पडल्यामुळं आपण स्प्रिंकलरचं पाणी दिल्यावर त्याला ते चांगल्या प्रकारे मानून जाते. तर अशा प्रकारे आपण इथं खत देणं चालू केलं आहे. आणि कसं आहे, पुन्हा जर आपण खत देतो म्हटलं तर उशीर होते, कारण नंतर हरभरा फुलावर येते आणि <coughs> फुलापासून आपण <coughs> पाणी बंद करतो, त्याच्यामुळे पुन्हा आपण देऊ शकत नाही. तर त्यासाठी आताच खतं वगैरे द्यायची असतील तर आता आपण इथं पेरून देऊ शकता किंवा असं टाकूनही देऊ शकता आणि त्याच्यावर पाणी लगेच देऊ शकता, स्प्रिंकलरने किंवा पाटपाणी सर्वच प्रकारे देऊ शकता. तर अशा प्रकारे जर आपण दिलं तर नंतर फुलावर हरभरा आल्यानंतर आपल्याला खतं वगैरे देणं शक्य होत नाही, तर त्यासाठी आताच खतं आपण देऊ शकता. तर आपण अशा प्रकारे झाडाच्या झाडावर सर्व खत जे आहे ते झाडावर टाकत आहोत, बघू शकता आपण अशा प्रकारे. आणि याला आता स्प्रिंकलरनं पाणी देणं चालू करणार आहोत. आणि खत जे आहे ते आपण इथं डी ए पी घेतलेलं आहे. तर इथं आपण खत जे आहे ते घेतलेलं आहे डी ए पी अठरा शेहेचाळीस. याच्यामध्ये पोटॅश वगैरे नसते, फक्त स्फुरद आणि नत्र एवढंच असते, अठरा टक्के नत्र आणि स्फुरद शेहेचाळीस टक्के हे क्विंटल मागे असते. तर याच्यामध्ये पन्नास किलोमध्ये फक्त नऊ आणि तेवीस अशा प्रकारे असते. तर आपल्याला अशा प्रकारे हे खत जाई घेतलेलं आहे आपण आणि आता आपल्या हरभरा प्लॉटमध्ये हरभरा टाकणं चालू आहे आणि हरभऱ्याच्या बुडापर्यंत हे चाललं की नाही हे सुद्धा आपल्याला आता इथं बघायचं आहे, कारण जेणेकरून हरभऱ्याच्या बुडापर्यंत चाललं की नाही, कारण चिकटपणा आहे का, त्याच्यावर आम आहे का. सध्या आम तेवढी वाटत नाही कारण झाड मोठं झालं नाही. तरी आपण इथं खत बघूया, दिसते का, हे बघा खत अशा प्रकारे झाडाच्या बुडापाशी पडत आहे आणि हे आता याच्यावर पाणी दिल्यावर हे मातीमध्ये बुजून जाईल आणि आपल्याला एकदम चांगल्या प्रकारे इथं रिझल्ट येऊन जातील. पुन्हा खत द्यायची आपल्याला गरज भासणार नाही.